नगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 5 याच्या साऊथ इंडियन कॉलेजमध्ये मी स्वतः प्रत्येक मतदान केंद्रामध्ये जाऊन आलेलो आहे आणि त्या ठिकाणी सहाच्या सहा मतदान केंद्रामध्ये मशीन्स ओपन केलेल्या होत्या. त्या ठिकाणचे जे झोनल ऑफिसर आहेत ते मला वाटतं इथल्या उमेदवाराचे काहीतरी लांबूनचे नातेवाईक लागतात आणि त्या उमेदवाराचा एक भाऊ तो त्या ठिकाणी जेव्हा मशीन ओपन केल्या त्या ठिकाणी आलेला होता आणि त्या ठिकाणी मी विचारलं की त्या मशीनची बटणं दाबून सुद्धा त्यांनी त्या मशीन चेकअप केल्या आणि प्रत्येक मशीनचं सील हे तोडलेलं आहे. खरोखर आज आपल्या देशामध्ये जे EVM विषयी संशय निर्माण झालेला आहे त्या संशयाला एक कुठेतरी कारण म्हणून याच्यावर आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघितलं जातील. खरोखर इथले जे अधिकारी होते ते निष्काळजीपणा किंवा जिथले आपले झोनल ऑफिसर होते त्यांचा सुद्धा निष्काळजीपणा झालेला आहे. मी नक्कीच इथले जे RO आहेत त्यांना आम्ही मागणी केलेली आहे आमच्या शिवसेना पक्षातर्फे की तात्काळ यांच्यावर कारवाई केली पाहिजे. कारवाई करून ज्या सहा मशीन त्यांनी ज्यांचे सील तोडलेले आहेत त्या सहाच्या सहा मशीन ज्या रिझर्व्ह मशीन असतात त्यांच्याकडे 8-10%, त्या टक्क्यातनं त्या मशीन घेऊन उद्या सुरळीतपणे या वार्डाचं मतदान घ्यावं अशी आमची शिवसेनेची भूमिका आहे. नाहीतर नक्कीच जे विरोधक आमच्यावर आरोप करत असतात की EVM setting या राज्यामध्ये होते आणि त्यालाच कुठेतरी एक गालबोट लागल्यासारखं होईल, म्हणून प्रशासनाने सुद्धा आणि निवडणूक आयोगाने सुद्धा विचार करून त्या तात्काळ मशीन चेंज करून उद्या सुरळीतपणे या ठिकाणचं मतदान घ्यावं अशी शिवसेनेची भूमिका राहील.
मतदान केलंय का या मशीन उघडून?
हा, त्यांनी केलं. हा, त्यांनी केलं. मी स्वतः विचारलं, त्या ठिकाणचे जे झोनल ऑफिसर होते ते संजय तेलंगे म्हणून त्यांचा उमेदवाराचा भाऊ होता, त्यांनी बटणं दाबून त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि आज आमच्यासमोर त्या मते पुन्हा मशीन डिनाईट करून पुन्हा झिरो करून त्या मशीन आता आमच्यासमोर सील केलेल्या आहेत. तरी सुद्धा प्रत्येक उमेदवाराला अपेक्षा असते की कुठंतरी त्यांच्यामध्ये एक शंका निर्माण राहील की या मशीनमध्ये काहीतरी केलेलं आहे. त्यापेक्षा ही सरळ मार्गाने निवडणूक झाली पाहिजे. म्हणून माझी पुन्हा निवडणूक आयोगाला विनंती राहील की या सहाच्या सहा मशीन त्यांनी चेंज करून त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि जेणेकरून आपल्या राज्यामध्ये हा चुकीचा जो संदेश आहे तो पोचू नये अशी आमची शिवसेनेची भूमिका राहील.
ओके.
सर, अधिकाऱ्यांनी काय स्पष्टीकरण दिलं एकंदरीत?
अधिकाऱ्यांनी सांगितलं की काही अतिहुशार जे अधिकारी असतात आणि त्यांच्या चुकीमुळं हे झालेलं आहे, पण जरी ते अतिहुशार अधिकारी असले तर त्यांना कुठेतरी एक शिक्षा होणं हे गरजेचं आहे आणि नक्कीच हा महाराष्ट्राला एक चांगला संदेश जाईल की कोणीही कुठच्याही प्रकारच्या निवडणुका असतील, आता ग्रामपंचायत निवडणुका आहे, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जर हा मेसेज पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेला तर प्रत्येक मतदार, प्रत्येक उमेदवार हा EVMकडे संशयाने बघत राहील.